माझ्या गेल्या तीन तारखेपासून मी बाहेर पडलेली आहे घराच्या आणि अजून प्रचार कर आणि प्रतिसाद प्रचंड आहे. तुम्ही सर्वांनी पाहिला आहे, सोशल मीडियावर आहे, सभा कव्हर केलेल्या आहेत. चांगला प्रतिसाद मला प्रत्येक ठिकाणी मिळाला आणि जे काही फेक नरेटिव्ह तयार झाले होते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते सगळे फेक नरेटिव्ह मला वाटतं यावेळी अत्यंत रद्दबादल ठरतील अशी परिस्थिती मला वाटते.
काल लोकसभेत
ताई ताई मराठवाड्यामध्ये अ, आ, वेगळी परिस्थिती महाविकास आघाडीच्या संदर्भामध्ये होती. आज कशा पद्धतीने अ, मराठवाड्यातलं चित्र तुम्ही बघताय?
मला मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, मी विदर्भात गेले प्रचाराला, पश्चिम महाराष्ट्रात गेले, मराठवाड्यामध्ये काम केलं, उत्तर महाराष्ट्रात गेले, सगळ्या ठिकाणी मला असं वाटते की एक महायुतीच्या बद्दलची सकारात्मक भावना मला दिसलेली आहे. बऱ्याच वेळ अंशी निवडणुका ह्या लोकलच आहेत ना आता, कारण विधानसभा असल्यामुळे अनेक उमेदवार रिंगणात आहेत. तर मतांचं मताधिक्य जे आहे ते काही फक्त जिथे डायरेक्ट फाईट आहे अशा मतदारसंघात सोडलं तर मताधिक्य फार राहील असं नाही. डिव्हिजन खूप वोटचं दिसतंय आणि प्रतिसाद चांगला आहे.
टोकाचं जातीय राजकारण लोकसभेपासून ते आतापर्यंत पाहायला मिळालं बघताय, कारण अगदी पूर्ण रंगच बदलला होता, म्हणजे थेट हिंदू मुद्द्यापासून ते जातीय राजकारण, मराठा विरुद्ध ओबीसी वाद असेल आणि खास करून तुमच्या बाबतीत देखील बीडच्या पराभवानंतर तुम्ही राज्यभरात फिरलात, काय प्रतिसाद जाणवला या राजकारणात?
मी ती निवडणूक जेव्हा लढले आणि त्या निवडणुकीचा निकाल लागला त्या दिवशी ती निवडणूक मी सोडून दिली तिथे. पण निश्चितच प्रत्येकाच्या प्रचारामध्ये माझ्या पराभवाचा उल्लेख नक्कीच आहे, परंतु तो एक कार्यकर्त्यांनी घेतलेला निर्णय आहे की कार्यकर्त्यांना तो भरून काढण्यासाठी कसा विजय मिळवता येईल याच्याकडे त्यांची एक तळमळ दिसते आहे.
हो,
परंतु मला स्वतःचा माझा जो पिंड आहे, मी जे राजकारण आतापर्यंत क करत आलेली आहे त्याच्यामध्ये माझ्याकडे जे पे पंडित दीनदयाळ उपाध्यायांनी आम्हाला एक संदेश दिलेला आहे त्या संस्कारात आमचा पक्ष वाढलेला आहे. तर एकात्मता मानवतावादाकडे माझा जास्त कल राहिला आहे. जेवढा माणसांसाठी आपण काम करू, तळागाळातल्या माणसांसाठी काम करू, तेवढंच मला वाटतं योग्य राहील.
त्या पराभवाचा अनेकांना कार्यकर्ता म्हणून देखील पश्चाताप झाला, ज्या पद्धतीने आहे की जर ताई आल्या असत्या तर चांगलं झालं असतं, पण त्या पराभवाचा फायदा महायुतीला होताना दिसतोय आता, कारण पूर्ण एक
हे पण राजकारण करत असताना नेत्यांवर कार्यकर्त्यांचं अतिप्रेम असणं आणि नेत्यांनी मोठं मन ठेवणं हेच आवश्यक आहे. छोटे मन से कोई बडा नहीं होता, टूटे मन से कोई खडा होता. त्यामुळं आमच्या नेत्यांनी सांगितलंय, नेत्याचं मन जर स्वतःचंच हा त्याच्यात गुरफटून राहिलं तर आवश्यक कार्यकर्त्यांना एनर्जी कशी मिळेल? त्यामुळे मी जेवढी एनर्जी, ऊर्जा पॉझिटिव्ह देता येईल तेवढी दिलेली आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर फेक नरेटिव्ह या निवडणुकीत तसं काही घडलं का की फेक नरेटिव्ह होता किंवा तसा काही प्रयत्न परत एकदा झाला असं वाटतं तुम्हाला?
तुम्हीच मला वाटतं डिस्ट्रॅक्ट करताय खूप. मला नाही वाटत. खूप बॅलेन्स्ड आणि खूप मॅच्युअरली ही निवडणूक माझ्या कार्यकर्त्यांनी हाताळली असं मला वाटतं.
ते संघर्ष यात्रेनंतर मला वाटतं ही निवडणूक अशी आहे की दुसऱ्या किंवा तिसऱ्या नंबरवर तुमच्या सभा आहेत, गडकरी, देवेंद्रजी आणि त्यानंतर तुम्ही. आकडा जर सभेचा बघितला, सर्वाधिक मागणी तर सभेला होतीच, पण तसा प्रतिसाद देखील होता. काय काय कारण वाटतंय नेमकं?
नाही, मी दोन हजार एकोणीसला स्वतः एवढी टफ निवडणूक लढवत होते तरी मी महाराष्ट्रभर सभा घेतल्या होत्या. यावेळी उलट थोडंसं असं झालं की सकाळच्या सभांचा कल थोडा कमी वाटला मला, त्यामुळे आम्हाला जे सात आठ सभा रोज घ्यायची सवय होती त्या दररोज होऊ शकत नव्हत्या. आणि आमच्या राष्ट्रीय नेत्यांच्या सभा असल्यामुळे अनेक वेळा आमच्या सकाळच्या टप्प्यातल्या सभा आम्ही रद्द करत होतो, परंतु तेवढ्याच सभा मी पूर्वी घेतल्या होत्या. मला नाही वाटत जो जेव्हापासून मी राजकारणात आले राज्याच्या तेव्हापासून असं कधी झालं की सभा राज्यभर मी घेतल्या नाही. यावेळी पण तशीच मागणी होती. मला काही वेगळी निवडणूक आहे असं वाटलं नाही. हा एक फरक झाला की मागच्या वेळी मी कॅबिनेट मंत्री होते राज्याची आणि आता पाच वर्ष मी बाहेर राज्यात राहून परत इथे ॲक्टिव्ह होऊन परत तेवढीच मागणी असणं हे एक मला चांगलं वाटलं.
काही बंडखोर जे आहेत तुमचं नाव वापरतायत, तुमच्या नावाने मतं मागतायत, त्यांना कशा पद्धतीने तुम्ही रोखले? त्याचबरोबर अपक्ष
मी रोखलंय, मी माझे व्हिडिओज दिलेत, मी डिसोन केलंय बंडखोरांना. आता ज्यांनी फॉर्म भरले तेही माझेच आहेत, जीवाभावाचे आहेत, पण आता राजकारणातली महत्त्वाकांक्षा प्रत्येकाला असते, पण शेवटी युती धर्म आपल्याला पाळावा लागतो आणि त्याच्यामुळे आपण तो प्रयत्न जास्तीत जास्त केला आहे की जास्तीत जास्त आपण महायुतीला ताकद देण्याचा प्रयत्न.
नाही,
ताई, तुमच्या सभा महाराष्ट्रभर झाल्या, ते सभा पाहायला मिळाल्या नाही, नेमकं काय वेगळं कारण?
नाही, मी त्यांच्या सभांचा काही टाईमटेबलही नाही पाहिला आणि मला काही असं वाटत नाही.
विनोद तावडे विनोद
राज्याचं राज्याचं एकंदरीत राजकारण बघता काल अगदी तावडेंवर होणारे आरोप असतील किंवा एकंदरीतच भाजपला सर्व सगळ्या बघून गेलं, तुम्ही राज्याच्या नेत्या आहात, कालच्या प्रकरणाला कसं बघताय? खास करून विनोद तावडे यांना ज्या पद्धतीने घेरण्यात आलं सगळीकडे,
खरं मी खूप रात्री उशिरा ते पाहिलं. मला असं वाटतं की राजकारणामध्ये विनोदजींचं राजकारण मी माझ्या लहानपणापासून पाहते. ते आमचे अत्यंत मेच्युअर नेता आहेत आणि त्यांनी असं करणार असं मला स्वप्नातही वाटत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या बाबतीत काहीतरी चुकीची घटना घडली आहे, काहीतरी चुकीची माहिती गेलेली आहे आणि विनोदजी असं करतील असं कोणाही भाजपच्या कार्यकर्त्याला विश्वास बसणार नाही. एखाद्या वयस्कर माणसाला आणतात आणि ते इश्यू करतात, तर बोगस मतदान बोगस मतदान हा इश्यू आम्हाला लहानपणापासून आम्ही ऐकतोय. तसं करता येत असतं तर मग आम्ही पण पडलोय ना इलेक्शनमध्ये, असं नाही आहे की नाही पडलोय. पडण्यासाठी बोगस मतदान असतं का? त्यांचं जे इश्यू करतायत ते नेहमी बोगस मतदान म्हणजे जनसमर्थन आमच्याबरोबर नाही असं त्यांचा सांगण्याचा जो हेतू आहे तो चुकीचा आहे. जर कुठे काही घटना घडली असेल तर इलेक्शन कमिशन योग्य ती कारवाई करेल.
मराठवाड्यामधल्या अनेक जागेवरती त्यांनी वंचितचे असतील, इतर उमेदवार असतील, महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात हे केले गेले. कुठेतरी ओबीसी भाजपच्या विरोधात मताचं विभाजन करण्याच्या दृष्टिकोनात हे केलं जात आहे का कुठेतरी ओबीसी
मतांचं विभाजन
आता ते ते काय करतायत याचं उत्तर मी नाही देऊ शकत.
भाजपच्या पासून बाजूला जातोय?
तुम्हाला वाटतंय का पण असं विभाजन वगैरे झालंय?
ओबीसीच्या मताचं.
मला असं वाटतं की लोकांनी महायुतीकडे मताचा कल जास्त ठेवलेला आहे आणि मी हे अनेक वेळा सांगितले, थोडेसे पडसाद हे निवडणुकींचे बॅक टू बॅक असल्यामुळे लोकसभा आणि विधानसभेचे एक असणारच आहेत.
तुमची
ताई, राज्याचं चित्र कसं बघताय तुम्ही आता जवळपास?
महायुतीचा चांगला विजय होईल असं मला वाटतं. आम्ही बहु पूर्ण बहुमताने सरकार स्थापन करू असं मला विश्वास आहे.
महायुतीचा चांगला विजय होईल असं वाटत असेल तर परळीला दोन मंत्री तुमच्या एकंदरीत विजयाचा वाटा पाहता मिळतील परळीलाच?
ते माझ्या हातात तरी नाही, ते आमचे केंद्रीय कोर कमिटी ठरवेल काय करायचं ते. पण दोन आमदार नक्कीच मिळाले आहेत. ऑलरेडी मी आमदार आहे आणि परळीची निवडणूक एवढी सहज झालेली आहे, राज्यात अशी कुठलीच सहज निवडणूक नाही असं माझं म्हणणं आहे. एवढे बलाढ्य दोन, म्हणजे मी बलाढ्य विरोधक असून मी त्यांचं काम करते, त्यामुळे विरोध असा फार नाही दिसत.
नाही, तुम्हाला जाणवतोय पहिल्यांदा परळी विधानसभा फार मोठ्या प्रचार सभा नाही झाल्या.
भाजप.
आम्हाला एक वेगळे, आम्हाला पहिल्यांदा शोधावं लागेल दुसरं बटन, आमच्यासाठी ते नवीन आहे. त्यांनी तरी कमळातून गेलेले आहेत, पण आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना कमळ शोधायची सवय.
तर यावेळेस पहिल्यांदाच तुम्ही अं, घड्याळाला मतदान कराल.
हो ना, गुप्त मतदान आहे म्हणा.
I N D news Marathi, फक्त देशभक्ती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.